साहेब, उद्या मतमोजणी आहे. मतमोजणीसाठी आपण प्रशासनाची तयारी कशी आहे, किती ट- टेबल आहे आणि किती वाजेपर्यंत निकाल अ, अपेक्षित आहे?
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जे मतदान झालेलं आहे त्याची उद्या तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघाची जी मोजणी आहे ही एम जी कॉलेज येवला रोडवर असलेलं जे एम जी कॉलेजचं जिम्नॅसिजम हॉल आहे या हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे. प्रशासनाने पूर्णपणे तयारी केलेली आहे. प्रशासन सज्ज आहे ह्या मतमोजणीसाठी. मतमोजणी हॉलमध्ये एकूण चौदा टेबलवर ई व्ही एम मशीनची मतमोजणी होणार आहे. दोन टेबलवरती E T P B S postal बॅलेटच्या मतपत्रिकांची मत मतमोजणी होणार आहे आणि इतर पाच टेबलवर पोस्टल बॅलेटचे जे इतर पोस्टल बॅलेट आहेत त्याची मतमोजणी होणार आहे. यासाठी प्रत्येक टेबलवर काउंटिंग सुपरवायझर, काउंटिंग असिस्टंट आणि एक मायक्रो ऑब्झर्वर दिले जाणार आहे. त्या व्यतिरिक्त बाहेर कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनामध्ये सोबत मीटिंग्स घेऊन त्यांनासुद्धा सर्व योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. शंभर मीटर, दोनशे मीटर अशा परिघामध्ये कोण प्रवेश करू शकणार, कोण नाही, या सर्वांना I card दिलेले आहेत आणि त्या त्याप्रमाणे व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्तसुद्धा चोख ठेवला गेलेला आहे. एकूण चोवीस राऊंडमध्ये ही मतमोजणी होणार आहे. प्रत्येक राऊंडला प्रत्येक टेबलवरती मशीन्स येणार आणि असे करत करत चोवीस राऊंड होणार आहेत आणि या चोवीस राऊंडमध्ये मग मतमोजणी पूर्ण होईल. अंदाजे दुपारी तीन वाजेपर्यंत जर का सर्व काही सुरळीत असेल तर दोन तीन वाजेपर्यंत संपूर्ण मतमोजणी पूर्ण होईल अशी ही अपेक्षा आहे आम्हाला.
ओके.
धन्यवाद.